खोपोली शहरात प्रचंड प्रमाणात घाण आणि कचऱ्याचं साम्राज्य पसरलेले असताना खोपोली शहराचे मुख्याधिकारी तथा प्रशासक डॉक्टर पंकज पाटील यांना स्वच्छतेचा पुरस्कार मिळतोच कसा, हा खोपोलीकरांना, नागरिकांना प्रश्न पडलेला आहे. आणि जर मुख्याधिकारी यांना तो पुरस्कार मिळाला आहे तर त्यांना कोणते निकष होते, कोणत्या अनुषंगाने त्यांना पुरस्कार देण्यात आलेला आहे, शासनाने त्याची तपासणी केलेली आहे का, शासनाने कोणत्या निकषावर त्यांना पुरस्कार दिलेला आहे, शासनाने तपासणी केलेली आहे का, त्यांची धुळफेक झालेली आहे, त्याची चौकशी झाली पाहिजे. आणि खोपोलीचे मुख्याधिकारी यांनी खरंच ते त्याच्या योग्यतेचे आहेत का, हा जो पुरस्कार त्यांनी घेतलेला आहे, खरंच आमची खोपोली एवढी स्वच्छ तुम्ही केलेली आहात का? तुम्ही खोपोली नगरपरिषदेच्या कार्यालयाच्या बाहेर पडत नाहीत आणि खोपोली स्वच्छ नाही आहे. खोपोलीमध्ये प्रचंड प्रमाणात घाण, कचरा पसरलेला आहे, दुर्गंधी पसरलेली आहे, रोगराई पसरलेली आहे आणि खोपोलीचे मुख्याधिकारी खोपोलीमध्ये कोणत्याही प्रकारचे काम करत नाही आहे. शासनाने त्यांना कोणत्या अनुषंगाने, कोणत्या निकषावर त्यांना पुरस्कार दिला याची चौकशी झालीच पाहिजे आणि त्यांचा पुरस्कार परत घेतला पाहिजे, अशी आम्ही शासनाकडे मागणी करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.